सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अलमट्टी ऐंशी टक्के भरली, धरणातून ऐंशी हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. गेल्या दोन ते तीन दिवसापासून कोयना व चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे कोयना, वारणा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोयना, वारणा धरणामधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे अलमट्टी धरण ऐंशी टक्के भरलं आहे. धरणातून ऐंशी हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. सध्या पावसाचा जोर वाढत असल्यामुळे शिरोळ तालुक्यातील नागरिकांनी महापुराचा धसका घेतलाय.
पावसाळ्यामध्ये जुलैचा महिना आला की शिरोळ तालुक्यातील नागरिक महापुराचा धसका घेण्यास सुरुवात करतात. गेल्या दोन दिवसापासून धरण पाणलोट क्षेत्रात तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बॅटिंग सुरू झाली आहे. यामुळे महापूर येणार की नाही असे तर्क वितर्क शिरोळ तालुक्यातील नागरिकांमधून लढवले जात आहेत. कृष्णा, पंचगंगा, वारणा नद्यांच्या पाणी पातळीत हळूहळू वाढ होत असून अलमट्टी धरणाची पाणी पातळी अठ्ठ्याण्णव पूर्णांक बहात्तर म्हणजे ऐंशी टक्के भरली आहे. मात्र अलमट्टीमधून ऐंशी हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग पुढे केला जात आहे. कोयना धरणामध्ये त्र्याऐंशी पूर्णांक पाच पाणीसाठा म्हणजे एकोणऐंशी टक्के धरण भरला आहे. कोयना धरणातून तेवीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. चांदोली या धरणामध्ये अठ्ठावीस पूर्णांक सत्त्याण्णव पाणीसाठा झाला असून चौऱ्याऐंशी टक्के धरण भरलं आहे. चांदोली धरणातून दहा हजार दोनशे साठ क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली येथील आयर्विन पुलाजवळ पंधरा पूर्णांक तीन इंच, अंकली पूल सोळा पूर्णांक तीन इंच, म्हैसाळ बंधारा चोवीस पूर्णांक सहा इंच, नृसिंहवाडी येथे चौतीस पूर्णांक सहा इंच, राजापूर येथे पंचवीस पूर्णांक दोन इंच पाणी पातळी आहे. तर राजापूर बंधारा येथून पंचावन्न हजार सहाशे सदुसष्ट पाण्याचा विसर्ग पुढे सुरू आहे. एकंदरीत येणाऱ्या काही दिवसात धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याची माहिती हवामान खात्याकडून सांगण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.